साई संजीवनी हॉस्पिटलच्या माध्यमातून कॅन्सर रुग्णांसाठी दोन हजार एकोणीस पासून आसपास हॉस्पिटलमधून हजारो शस्त्रक्रिया केलेल्या आहेत दोन हजार एकोणीसच्या आधीही मुंबईहून एका वन मंथली अल्टरनेट शनिवार रविवार ह्या भागात येत होतो जेणेकरून ह्या आधीच्या पासूनच इच्छुक होतो या मध्ये ज्या ऑपरेशन आपले कॉर्पोरेट हॉस्पिटल ते ऑपरेशन आपले इतर लेवलला उपलब्ध करण्यासाठी संजीवनी हॉस्पिटलची आम्ही स्थापना केली कॅन्सर हा आजार इतका दुर्दर आहे की त्या आधारासाठी उपचार असे असतात की एक दिवसात होत नाहीत संपताच संपत नाहीत हजारो उपचार असतात एकामागे एक एकामागे एक उपचार होत राहतात नंतर रिकरन्स असतो याच्यामध्ये आपल्याला अद्यवत उपचार आणि जे की रेकमेंडेशन नुसार उपचार कॉर्पोरेट हॉस्पिटलला होतात टाटा हॉस्पिटलला होतात हे उपचार आपल्या इथे उपलब्ध व्हावे हाच एक हेतू आणि इतके उपचार असतात की रुग्णांची आर्थिक हेल्थ पण इतकी होते तर ती हे सांग तिथे येऊन होऊ नये जेणेकरून तोच ते आंतरराष्ट्रीय लेव्हलचे उपचार आपल्या तालुका लेवलवरती उपलब्ध व्हावेत या इच्छेने साई संजीवनी हॉस्पिटलची आम्ही स्थापना केली दोन हजार एकोणीस ते यामध्ये कॅन्सर आपल्या शरीरामध्ये केसापासून आणि त्यापर्यंत पूर्ण अवयवांचे इतर इतर वेगवेगळ्या अवयवांचे वेगवेगळे असतात त्याच्यामध्ये सर्वात कॉमन जो आहे जो आपण ओरल कॅन्सर म्हणतो जो की तोंडाचा कर्करोग म्हणतो हा आपल्या इंडियामध्ये दे सर्वात जास्त कॉमन आहे कारण साहजिकच त्याचं रिझन आहे की गुटखा आणि तंबाखूच्या सेवनाचं इतकं आपल्याकडे इन्सिडन्स आहे की जेणेकरून म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये मला वाटतं गुटखा ओपन विकत नाही तरीही आपल्याकडे जग जास्त सेवन असून त्यामुळे ओरल कॅन्सरचा इन्सिडन्स सगळ्यात हायएस्ट आहे तर आधी ओरल कॅन्सरचे ऑपरेशन हा फक्त असा असायचं की जो कॅन्सर युक्त एरिया आहे एवढाच ऑपरेशन करून काढणे आता नवीन नवीन पद्धतीमध्ये असं आलेलं आहे की रिकन्स्ट्रक्शन ही एक व्याख्या जी आहे रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय किंवा कॅन्सर रुग्णांना पण ऑपरेशन नंतर आपण जसं आधी होतो असंच राहण्याची त्यांचाही हक्क आहे जेणे करून आधी जसं आपण हाड या हाडात आजार असेल हाड काढल्यानंतर हाडाला हाड रिप्लेसमेंट करत नव्हतो आता आता आत्ताच्या नुसार ऑपरेशन नुसार रिकन्स्ट्रक्शन ही व्याख्या अशी आहे की जेणेकरून कॅन्सर रुग्णासाठी एक असं आयुष्य जे आयुष्य आधी जसे ऑर्गन्स होते असेच ऑर्गन युटिलाइज व्हावे आणि त्यांना खाता यावं कारण कॅन्सर चा जरी आधार असेल तरी कॅन्सर रुग्णांना पण हक्क आहे की त्यांना आधीच सारखं राहता यावं आधीच्या काळात एखादा अवयव आपण द्यावे शस्त्रक्रियेपासून शरीरापासून अवयव वेगळा करतो तर तो जो वाय एरिया राहत होता तो इतका असायचा की ते ऑफ करणं म्हणजे नंतर रिकन्स्ट्रक्शन करणं अवघड वाटायचं पण आता आजच्या ज्या आजच्या ज्या पत्रकार परिषदेचा हेतू आहे की ओरल कॅन्सरसाठी जे आपण रिकन्स्ट्रक्शन ऑपरेशन वापरतो रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय एखादा का अवयव अवयव आता हा पायाचा हाड काढून येतात हाड लावण्यासाठी तर त्या हाड लावताना आपण शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिन्या त्या हिथल्या शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिन्यांसाठी लावतो ह्या ऑपरेशनला कमीत कमी, कमी सहा तास ते आठ तास लागतात आणि ह्याच्यामध्ये ऑनोसर्जन आणि प्लास्टिक सर्जनचा इन्वॉल्व्ह असतो तर आमचं जी हेडनेक हेडनेक ओंकोसर्जरी म्हणजे तोंडाच्या कॅन्सरची म्हणजे मुंबई मध्ये होतो त्यावेळेस दोन हजार सोळा सतराच्या पासून आजपर्यंत हंड्रेडच्या वरती आम्ही ऑपरेशन केले आहेत ऍज अ टीम म्हणून तर ते ऑपरेशन आपले इथं इनिशियली आम्हाला वाटायचं की अशक्य आहे ते ऑपरेशन इथं होऊ शकणार नाही कारण ऑपरेशन नंतर ऑपरेशन नंतरचे जे अठ्ठेचाळीस तास असतात ते इतके क्रिटिकल असतात कारण जे रक्तवाहिन्या लावलेल्या असतात शुद्ध शुद्ध रक्तवाहिनी अशुद्ध अशुद्ध रक्तवाहिनी त्या रक्तवाहिनीमध्ये एखादी जरी रक्ताची गुटळी वगैरे आली तर ते संपूर्ण ऑपरेशन शून्यावर येण्याची शक्यता असते त्याच्यामुळे ह्या ऑपरेशनसाठी रिस्क घेणं आपल्या सारख्या तालुका लेव्हलला सहसा कुणी अधिक करायचं नाही याच्यामुळे इन्स्टिट्यूट लेव्हलला हे ऑपरेशन व्हायचे तर माझं एक एम होतं की किता आपल्याकडे ऑपरेशन व्हावेत आज तिथं आम्ही हंड्रेड च्या वरती ऑपरेशन केलेले आहेत एका दिवसामध्ये जास्तीत जास्त दोन ऑपरेशन एका उटीत होऊ शकतात असा आमचाही अनुभव आहे तिकडे कारण सहा ते आठ तास ऑपरेशन लागतात पण आमच्यामध्ये तालुका लेवल आमचा स्टाफ सर्वांच्या आशीर्वाद ऊर्जा रुग्णांची इच्छाशक्ती त्याच्यामुळे एक दिवस आम्ही असा आला की आठ दहा दिवसाआधी एकाच दिवसात आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून रात्री एक वायापर्यंत एका दिवसात तीन ऑपरेशन केलेले आहे एका ओटीमध्ये इन्स्टिट्यूटमध्ये पण एका दिवसामध्ये हे ऑपरेशन एवढे होत नाही हे एक आमच्यासाठी एक रेकॉर्डच आहे जे की ऊर्जा आम्हाला रुग्णांच्या इच्छाशक्तीनुसार येते तर ह्याच्यासाठीच एक आपण जे करतो आहे तालुका लेवल असून देखील मुंबईच्या लेव्हलच्या उपचार आपल्या इथे आहेत आणि सगळे आज रुग्ण सगळे डिस्चार्ज होत आहेत सर्व रुग्णांचा यशस्वी त्यांनी ऑपरेशन केलेलं आहे आमचा जो रेट आहे इवनॅब सर्जरीमध्ये आउट ऑफ हंड्रेड दोन टक्के फेल्युअर रेट हा एक्सेप्टेड आहे पण सिन्स दोन हजार अठरा आतापर्यंत आम्ही हंड्रेडच्या वर वरती ऑपरेट केले ते एकही आमचा फेल रेट नाहीये ऑल आर एक्सेप्टेड तर ह्याच्यासाठी एक जस्ट एक इन्फॉर्मेशन सर्वांच्या पर्यंत यावी की ओरल कॅन्सर जरी असला तरी त्याला ऑपरेशन होऊन कारण ऑपरेशन हाच एकमेव लागत असतो ओरल कॅन्सरसाठी ऍडिशनल रेडिएशन किमो हे ऍडिशनल उपचार आहेत जेणेकरून नंतर आजार येऊ नये म्हणून तर हा उपचार आपल्याकडे होतात आणि मुंबईच्या लेव्हलचे उपचार होतात आणि जिथे मुंबईला समजा एक शंभर रुपये खर्च येत असेल तिथं आपल्याकडे जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के इकॉनॉमिकली त्याच्यामध्ये होऊन जातं तर हेच इन्फॉर्मेशन सर्वांपर्यंत यावी त्याची आता पत्रकार परिषदे बोलतोय सर आपण आता सांगितले की आपला जो सक्सेस रेशो आहे तो हंड्रेड पर्सेंट आहे येस आणि आतापर्यंत आपण ज्या शस्त्रक्रिया केल्या आहेत त्या शंभर टक्के यशस्वी आहेत अशा रुग्णांच्या प्रतिक्रिया देखील आहे कॅन्सरचे प्रकार कोणते कोणते हे बऱ्याच लोकांना माहीत आहे परंतु कॅन्सरची लक्षणं अनेक लोकांना माहीत होत नाहीत त्यामुळे त्याची स्टेज वाढत जाते आणि स्टेज लांब दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला गेल्यानंतर लोकांना कळतं की कॅन्सर झालाय तर ती लक्षणं ओळखायची कशी आणि दुसरी गोष्ट आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्या शस्त्रक्रिया के के केल्या जातात त्यासाठी शासकीय योजना लागू आहेत का आणि असतील तर त्या कोणत्या लागू आहेत तुम्ही आज योग्य विचारलेलं आहे जे अनेकांना असं वाटतं की कॅन्सर म्हणजे एकच रोग आहे तो एक रोग नाही एक नाव आहे जे की शरीरामध्ये सर्व आम्हाला इतर अलग अलग कॅन्सर असतो उदाहरणार्थ जर आपलं फुफ्फुसाचाच आधार जर असेल तर फुप्फुसाच्या कॅन्सरच्या मध्ये पण अठरा ते वीस अलग अलग कॅन्सर असतात आणि सर्वांचे उपचार देखील वेगळे असतात ज्या आधी परी हे हेच उपचार असतात सर्वांसाठी आता असं राहिलेलं नाहीये आता नवनवीन उपचार इतके आलेत की जे एम ज्या रिपोर्टनुसार म्हणजे टार्गेटेड उपचार असे होतात जेव्हा जो आजार आहे ह्याच्यावरतीच उपचार करणे हे उपचार पद्धतीमध्ये आलेला आहे युज्युअली सहा ते सात सायन्स आहेत की जेणेकरून करून आपल्याला कॅन्सर असू शकतो त्याची एक आयडिया येऊ शकते जेणेकरून त्यांनी तुम्ही मध्ये त्यांचं कन्सल्ट करू शकता सहा ते सात कॅन्सर जे रुटीन आहेत कॉमन आहेत यांचे एक सिमटम्स आहेत जे सिमटम्स मी तुम्हाला शेअर करेन हे सिमटम्स अवेअरनेस साठी सर्वांनी आवर्जून ते रीड करावेत जेणेकरून यातील काही सिमटम असेल तर ओपीडी कॅन्सर कॅन्सरचा आवर्जून सल्ला घ्यावा अजून एक तुम्ही विचारलं की आपल्याकडे शासकीय योजना काय आहेत का आपल्याकडे सीएम रिलीफ फंड मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आहे तर त्याच्या अंतर्गत आम्ही जवळजवळ म्हणजे ऑलमोस्ट सर्व ऑपरेशन होतात रुग्णांना आपलं आपलं काम एक असतं की रुग्णांना तिथपर्यंत पोहोचवणे योग्य तो सल्ला देणे आणि त्यामधून ऑपरेशन रुग्णांना आर्थिकरित्या लाभ होतो महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे का तुमची महात्मा फुले योजना नाही का फक्त एक मुख्यमंत्री एवढीच आहे नव्यानं जे हॉस्पिटल आपलं उभारत आहे तर ते किती बेडचं हॉस्पिटल असेल आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत आपलं जे आता हॉस्पिटल बायपास रोडला आहे ते नियर अबाउट फिफ्टी बेड ऑपरेशन एन हॉस्पिटल आपण ओपन करत आहोत जेणेकरून एन एबीएचच्या नुसार ते हॉस्पिटल असेल अद्यावत ऑपरेशन थिएटर ओटी वन ओटी टू आणि ओटी थ्री असतील त्यातली थर्ड ओटी ही एन्डोस जे आपल्याला सोलापूर मध्ये आपण एंडोस्कोपी करण्यासाठी सोलापूरला एआरसी पी करा हे करा ते सर्व उपलब्ध करून इथे करण्याची इच्छा आहे तसेच ओटी वन ही अद्यावत ओटी ज्या त्यामध्ये सर्व सर्व काही सर्व क्षेत्रामध्ये फक्त अंकोच नाही कॅन्सरच नाही तर इतरही मधील उपचार सुरू व्हावेत असा इच्छा आहे जेणेकरून जे ऑपरेशन कॉर्पोरेट हॉस्पिटल होतात আপলেই তো হবে কিচ্ছা